K N H News twenty-four.
Shrirampur हादरलं! पाण्याच्या टाकीवरून पडून बावीस वर्षीय तरुणाचा मृत्यू. श्रीरामपूर शहरातील वॉर्ड नंबर दोन परिसरातील बाबरपुरा चौक येथे आज दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास एक दुर्दैवी आणि हादरवून टाकणारी घटना घडली. परिसरातील पाण्याच्या टाकीवर कोणताही सुरक्षा रक्षक नसल्याने अनेक मुले व तरुण वरती चढतात, अशी माहिती स्थानिकांनी दिली. आज रिझवान रशीद शहा, वय बावीस, राहणार लब्बैक मेडिकलजवळ, वॉर्ड नंबर दोन, श्रीरामपूर, हा तरुणही पाण्याच्या टाकीवर गेला होता. तो वर चढत असताना तिथे कोणीही उपस्थित नव्हते. तो एकटाच टाकीवर गेला होता. चढताना त्याचा तोल गेल्याने तो पाय घसरून खाली कोसळला. पडण्याचा जोर एवढा प्रचंड होता की रिझवानचा जागेवरच मृत्यू झाला. घटनास्थळावरील नागरिकांनी तात्काळ पोलीस व अँब्युलन्सला माहिती दिली. पथकाने घटनास्थळी धाव घेत रिझवानला साखर कामगार रुग्णालयात नेले, मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर त्याला मृत घोषित केले. घटनास्थळी मोठी गर्दी जमली होती. परिसरात चिंतेचे वातावरण पसरले होते. पाण्याच्या टाकीवर सुरक्षा नसल्याने अशी मोठी दुर्घटना घडल्याबद्दल नागरिकांनी संतापही व्यक्त केला. या प्रकरणाचा पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनकडून सुरू आहे. K N H news twenty फोरसाठी इनायत अत्तार, श्रीरामपूर.